नमस्कार, आज आपण अगदी साधासुधा पण झणझणीत आणि भन्नाट चवीचा मुरमुऱ्यांचा किंवा चुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारा हा मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवायचा ते आता बघूया.
तर चटपटीत असा मुरमुऱ्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी मुरमुरे घेतले. मुरमुरे स्वच्छ करून घेतलेत आणि बघा उन्हामध्ये ठेवून गरम करून घेतलेत आणि त्यामुळे ते कुरकुरीत झाले. त्यानंतर कढीपत्ता घेतला, त्यानंतर लाल सुक्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतलेत, त्यानंतर लसूण, जिरं, हळद आणि तिखट घेतले. आता तिखटाचे प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचे आणि तिखट, लसूण, जिरं, हळद हे सर्व खलबत्त्यामध्ये आपण ठेचून घेणार आहोत. तर लसणाची चटणी आपण आता काढून घेणार आहोत. बघा, अतिशय चवीला छान अशी ही चटणी किंवा ठेचा तयार होतो आणि त्यामुळे आपला हा चिवडा झणझणीत आणि चटकदार तयार होतो.
आता गॅसची फ्लेम ऑन करून आपण कढई ठेवली आणि त्यात तेल घातले. तेल छान कडकडीत गरम झाले. आता त्यात
तर कढीपत्ता आपण तेलात घातला आणि हा कुरकुरीत होईपर्यंत आपण छान तळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यात शेंगदाणे घालू आणि शेंगदाणे देखील खमंग आणि खरपूस तळून घ्यायचेत. आता त्यात सुक्या मिरच्यांचे आपण तुकडे घातलेत, ते देखील परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण तयार केलेला लसणाचा ठेचा किंवा लसणाची जी चटणी आहे ती घालायची आहे आणि छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची ही चटणी. तर बघा, अतिशय छान असा वास दरवळतोय लसणाचा आणि चवीला देखील अप्रतिम असा हा चिवडा होतो. छोट्या भुकेसाठी खरंच खूप उपयोगी असा हा चिवडा तयार होतो. आपण त्यात मीठ घालू आणि पुन्हा सर्व छान मिक्स करून घेऊ. आता आपण मुरमुऱ्यात घालून घेतले आणि छान सर्व मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे आणि बघा तयार झाला आपला हा झणझणीत आणि चटकदार मुरमुऱ्यांचा चिवडा. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि माझी ही व्हिडिओ रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.